पुण्यातील कल्याणी नगर घटनेप्रकरणी आज पुण्यातील जे अल्पवयीन मुलाचे वडील आहेत, जे आरोपीचे वडील आहेत त्या vishal agraval, त्यांना आज पुण्यातील जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेले आहे. मात्र त्यांना हजर करतेवेळी पुण्यातील जी vande mataram sanghtana आहे त्यांनी आज त्यांच्या गाडीवरती शाईफेक केलेली आहे. आज त्यांनी आक्रमक झाल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळाले आहेत. आता आपण पुण्यातील जिल्हा सत्र न्यायालयाच्या इथे आहोत आणि आपण बघू शकतो या ठिकाणी त्यांना जे आहे ते पुण्यातील जिल्हा सत्र न्यायालयात नेण्यात आलेलं आहे. आज कोर्ट काय काय न्याय देत आहे, कोणाच्या बाजूने न्याय देत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र त्यापूर्वी आता त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले आहे. एका साईडला आपण बघू शकतो की एकीकडे बाल न्यायालयात जे आहे ते त्यांचा मुलगा जो आहे, अल्पवयीन आरोपी जो आहे त्याला नेण्यात आले आहे आज. आणि त्याचनंतर आज पुण्यातील जे builder आहेत, जे नामांकित builder आहेत त्यांना देखील आज या ठिकाणी पुण्यातील जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलेले आहे. या ठिकाणी वंदे भारत जी संघटना आहे त्यांनी मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त केला आहे. तसेच त्यांना देखील पुणे पोलिसांनी त्यांच्या ताब्यात घेतलेले आहे. यानंतर आता यापुढे पुणे पोलीस काय पवित्रा घेत आहेत त्यांच्यासोबत, मात्र तत्पूर्वी न्यायालयात काय न्याय दिला जात आहे, काय पुणे न्यायालयामध्ये काय कायदे होत आहेत, काय घडणार आहे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्यातून स्नेहल निमगिरे, mahatalks news.